एकनाथ शिंदेंचा परिचय अमित शहापेक्षा आम्हाला जास्त आहे. आणि एकनाथ शिंदेची शिवसेना ही खरी शिवसेना असं म्हणणं म्हणजे अमेरिकेत जो रिपब्लिकन पक्ष आहे तो रामदास आठवल्यांचा आहे असं म्हणण्यासारखं आहे. बरं, अमेरिकेत एक रिपब्लिकन पार्टी आहे, म्हणजे ट्रम्प त्याच पक्षाचे, तर तो अमेरिकेतला रिपब्लिकन पक्ष हा इथे रामदास आठवले जो त्यांच्या सरकारमध्ये आहेत तो त्यांचा पक्ष असं म्हणण्यास अमित शहाकडे फार गांभीर्यानं घ्यायची गरज नाही. महाराष्ट्र अमित शहा मुंबईमध्ये येतात, महाराष्ट्रात येतात आणि अशा प्रकारची विधानं करतात ती महाराष्ट्राच्या अस्मितेवरची खपली काढण्यासाठी येतात. महाराष्ट्राच्या जखमेवर.